मित्रांनो नमस्कार, आपण आलो आहे मायणीमध्ये. आज मी तुम्हाला एक परिपूर्ण गोटा दाखवतो. विस्तीर्ण असा गोटा आहे, खूप मोठा. आणि पने परिपूर्ण का म्हणायचं हे तुम्हाला मी सांगतो. आपण इथे पाहतोय हा एक देशी खोंड आहे जो शर्यतीची तयारी चालू आहे आणि हा शर्यतीचा बैल आहे आणि आणि हा एक शर्यतीचा बैल आहे मित्रांनो. इथं खोंड आहे आदत, की ज्याला अजून दूध पाजतोय त्याचा मालक. अतिशय सुंदर देखणा असा बैल आहे. आणि आता आपण पुढे गोटा कंटिन्यू करूयात. अतिशय देखणा आणि ताकदवान बैल. आणि हा पहा मित्रांनो घोडा, की जो बैलाच्या शर्यतीच्या तयारीसाठी अतिशय उत्कृष्ट मानला जातो. जर का तुमचा बैल घोड्याबरोबर पळत असेल तर बैलाची चाल म्हणजे बैल हा हे सोडत नाही, ट्रॅक सोडत नाही. सरळ रेषेत चालण्यासाठी घोड्यासोबत शर्यत शिकवणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्या प्रॅक्टिससाठी आणलेला हा घोडा. आणि आता आपण मेन गोट्याकडे आलेलो आहोत. या ठिकाणी शर्यतीसाठी तयार करायचा चालू असलेला हा एक बैल आहे, खोंड. हा एक खोंड आहे. हे एक दोन तीन खोंड आहेत. हा जर्सी ब्रीडचा याच्या सॉरी याच्या ब्रीडचा दोन खोंड आहेत की ज्यांचं ब्रीडिंगसाठी काम करण्यासाठी चालू आहेत. आणि हे हा इकडे गोटा आहे. आता आपण इकडे पाहू शकतो की गुरांना वाळका चारा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यासाठी हे याने केलेलं नियोजन हे पहा मित्रांनो, संपूर्ण असं वीस ते पंचवीस टन किमान हा वाळका चारा, जे की ज्वारीचा कडबा कट करून आणि हे ज्वारीचं भुसकाट हे एकत्र आहे. हा वाळका चारा ह्यांनी स्टोअर करून ठेवलेला आहे. आणि आता आपण आलो इकडे, हा आहे त्यांचा शेळी पालनचा प्लॅन्ट, ज्याच्यामध्ये बोर आणि बिटल जाळीच्या जातीच्या ब्रिडिंगच्या शेळ्या आहेत. खूपच सुंदर, हे पहा पूर्ण साईजच्या हाईटच्या अशा आहेत. आणि इकडे शेडचे मालक जे स्वतः राबत आहेत शेडमध्ये समोर दिसत आहेत मित्रांनो, पैलवान आहेत आणि पैलवानकीसोबत हे त्यांचं काम चालू आहे. खूपच देखणं असं आहे काम. पुढे आपण पाहूयात ह्यांचा मूळ म्हणजे देशी गायींचा गोठा. तर या ठिकाणी पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ते अकरा देखण्या आणि चांगल्या तब्येतीच्या आणि सुंदर अशा गायी आहेत मित्रांनो. हे पहा, अतिशय सुंदर सुरेख. आणि त्यांची स्वच्छता वगैरे तुम्ही मित्रांनो पहा, खूपच स्वच्छता मेंटेन ठेवली आहे सगळं. त्यांना चांगला खुराक. तर हल्ली काय करतो शेतकरी मित्रांनो की गाय सांभाळायची म्हणून सांभाळायची, लिंबाच्या झाडाखाली तिला बांधायचं, तिला काय वरण टाकायचं नाही, काय नाही, दारात एक गाय असावी म्हणून असावी, पण त्याची निगा ठेवली जात नाही. पण ह्या ठिकाणी तसं नाही मित्रांनो, पूर्ण काळजी घेऊन त्यांचा सांभाळ केला जातो आहे.
आता इथून आपण जरा पुढे आलो तर इकडे गोट्याचं काम त्यांचं चालू आहे मित्रांनो. हे कडबा कुट्टी, हा ऊस, ज्वारी, करवळ ह्यांचा एकत्र मिक्स केलेला हा कडबा. आणि इकडे हे स्टोरेज आहे बघा, जे की पेंड आणि मका चुन्नी वगैरे. आणि या ठिकाणी म्हैशीच्या गोट्याचं नियोजन आहे जे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आता जर आपण इथून तसंच पुढे गेलो तर आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो, या ठिकाणी ज्या गायी आहेत, तर संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या गायी आता दावणीवरती वैरण खात आहेत. त्या दावणीनंतर परत इकडे मुक्त गोठा आहे, ह्या मुक्त गोट्यामध्ये त्यांना सोडलं जाते. हे पहा इकडे हा गायींसाठीचा मुक्त गोठा आहे. आणि या ठिकाणी मुरा मशीनचा खूप मोठा म्हणजे तीस प्लसचा यांचा प्लॅन्ट आहे आणि संपूर्ण मायणी गावाला पुरेल एवढं त्यांचं दूध उत्पाद उत्पादन आहे. आणि हे डायरेक्ट शेतकरी टू कस्टमर असे दूध देतात, त्याच्यामुळे यांना प्रॉफिट मार्जिन खूप राहते. हे पहा, मोठ्या साईजच्या आणि ताकदीच्या आणि दुधाला चांगल्या असणाऱ्या अशा ह्या मुरा जातीच्या जवळजवळ वीस ते पंचवीस म्हशी आहेत या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, मिल्किंगचं काम चालू आहे. आणि हे रेडकं म्हणजे जे की वा बफेलोचे काफ. आता आपण थोडे आत येतोय मित्रांनो. या ठिकाणी हा मुक्त गोठा आहे, सोबतच कोंबड्या आहेत. हे इमू आहे, सॉरी इमू नाही, ह्याला आता नक्की काय म्हणतात मला आठवत नाही आहे. हा पक्ष पक्षी आहे, आतमध्ये कोंबड्या आहेत. हे पहा. आणि आपण या ठिकाणी आलो तर शेणासाठीचे उभं असलेली ट्रॉली आणि संपूर्ण असा हा एच एफ गायींचा, जातीवंत एच एफ गायींचा हा गोठा. याच्यामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस गायी आहेत. इकडे कालवड आहेत की ज्यांचं पूर्णपणे संगोपन छान पद्धतीने केलेलं आहे. आणि आधुनिक गोठा आहे, मधून स्ट्रक्चर आहे जायला, मधून जागा ठेवली आहे, जेणेकरून काय होते की कामगारांचं काम कमी होते. ट्रॅक्टर डायरेक्ट आतमध्ये येतो आहे मित्रांनो प्रत्येक प्रत्येक गाईच्या दावणीपर्यंत, त्याच्यामुळे त्यांना वैरण टाकणं वगैरे सोपं होऊन जाते. हा असा सुंदर गोठा आहे. हे पहा मित्रांनो, जातीवंत आणि मोठ्या साईजच्या चांगल्या गायी ह्यांनी इथं तयार केलेल्या आहेत आणि ह्यांचं मिल्किंग इथं हे चालू आहे. गोट्यावरती आपण जर पाहिलं तर पाच ते सहा कामगार आहेत. संपूर्ण वैरण आणून कुट्टी करून गुरांना घालणे, धारा काढणे, दूध घालणे, संपूर्ण हा त्यांचा गोठा हा ह्याच्यावरती स्वतः कोणच काम काम करत नाही. त्यांचा मालकांचा जो मुलगा आहे, आपण मागाशी व्हिडिओमध्ये पाहिला, तो फक्त पाठीमागं देखरेख करण्यासाठी असतो. बाकी सर्व काम हे कामगार करतात आणि हे त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करतात. हे पहा मित्रांनो, मिल्किंग चालू आहे इथे.
तर अ, अतिशय मोठा, विस्तीर्ण आणि सर्व प्रकारचे जनावरं असणारा हा गोठा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणेल की संपूर्ण माण तालुक्यात किंवा खटाव तालुक्यात एवढा सुंदर गोठा तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि हे मालकांचे भाचे. अतिशय सुंदर असा गोठा आहे मित्रांनो. तर अ, नक्कीच सांगा मला की कसा वाटला. या ठिकाणी त्यांची मिल्किंग मशीन आहे. डिलावल कंपनीची वाटते मित्रांनो, पण पाहूयात. हा, येस, डिलावल कंपनीच्या दोन मिल्किंग मशीन आहेत आणि आता मिल्किंग चालू आहे. त्याला स्पेअरसाठी हे नाही जन जनरेटरची सोय केलेली आहे. अतिशय देखणं असं नियोजन आहे मित्रांनो. धन्यवाद.